हाय हॅलो नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा आरोग्याचा जावो. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो. तसा तर हा व्हिडिओ जुना आहे पण तो शेअर करायचा राहून गेला होता. तर मी घरून येताना दळून आणलेलं होतं खारी खोबरं एक एक किलो. त्यासाठी अर्धा किलो इथं मेथी मी दुधात भिजू घातली होती, तुम्ही तुपामध्ये पण घालू शकता. आणि त्यानंतर इथं एक एक किलो दोन्ही घेतलेलं आहे, छान भाजून घेतलं. त्यानंतर गव्हाचं पीठ टाकलं, एक दोन किलो टाकलं असेल जास्तीत जास्त किंवा दोन किलोपेक्षा जास्त असेल, कारण गहू भाजून छान दळून आणलेलं होतं. त्यानंतर पावशेर डिंक टाकला. डिंक जो होता तो छान मी तळून घेतला होता तुपामध्ये आणि थंड झाल्यानंतर असं वाटीने कशाने बारीक करून घ्यायचं, म्हणजे तो चांगला बारीक होतो. आणि बदाम पण छान तळून घेतले, तर दुसरं काही टाकणार नाही मी, एवढंच गूळ आणि तूप, तर बाकीचं काहीच टाकणार नाही. तर बदामची पण थंड झाल्यानंतर छान अशी पावडर करून घेतली आणि त्यानंतर सगळे एकत्र टाकलेले बघा तुम्हाला दिसत असेल समोर. तर खारीक खोबरं ते दळून आणलेलं होतं, ते एक एक किलो आहे. त्यानंतर गहू जे असतात आपले ते भाजून ते दळून आणले होते जवळपास ते दोन किलो. आणि डिंक पावशेर टाकलेला आहे, तुम्ही जास्त पण टाकू शकता. आणि अर्धा किलो मेथी. तर मेथी जर तुम्हाला दुधात नसेल भिजू घालायची, कारण दुधातलं बनवले ना तर लवकर संपवावं लागतं, मग ते खूप दिवस टिकत नाही. तर मग तुम्ही तुपामध्ये एक दोन दिवस मेथी भिजू घालू शकतात. दुधात एकच दिवस भिजू घालायला लागते, तर छान होतात, अजिबात कडू वगैरे काहीही होत नाही, खायलाही मस्त होतात. आणि जास्त काही तूप पण घालावं लागत नाही मग, म्हणजे भिजू घालण्यासाठी तर तूप लागतं. आणि असं मला जवळपास याला पाऊण किलो तूप लागलं एवढ्या लाडूसाठी. तर सगळं काही जे होतं ते छान एकत्र मिक्स करून घ्यायचं मेथी टाकल्यानंतर पण. तर हे बघ एवढी ही मेथीची होती, मी मिक्सरमध्ये फिरून त्यानंतर दुधामध्ये भिजू घातलेली होती. तर ती भिजल्यानंतर एवढं पूर्ण पातेलं भर झालेली आहे. आणि त्यानंतर मग मेथी पण त्यामध्ये छान मिक्स करून घ्यायची, सगळं एकत्र मिक्स करून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित छान मिक्स झाल्यानंतर मग आपल्याला जो पाक आहे तो बनवायचा आहे. त्यानंतर इथं मी अर्धा किलो तूप घेतलेलं आहे आणि बाकीचे डिंक तळण्यासाठी आणि बदाम तळण्यासाठी तर ते वेगळं घेतलं होतं, ते एक एक्स्ट्रा लागेल, तेवढं एक्स्ट्रा लागतं फक्त, बाकी जास्त काही तूप पण लागत नाही. आणि इथं पाल मी सव्वा किलो गूळ घेतलेला आहे, तुम्ही एक किलो घातला तरीही चालू शकतो, जास्त काही गूळ लागत नाही जर जास्त गोड पाहिजे असेल तर, आणि नसेल पाहिजे तर एक किलो सफिशियंट होऊन जातो. तर छान तुपामध्ये मिक्स करून घ्यायचं मंद आचेवर. ते आपल्याला गूळ आहे ना तुम्हाला तो तुपामध्ये फक्त वितळून घ्यायचा आहे, पाक वगैरे काही जास्त काही बनवायचं नाही. तोपर्यंत इकडं मी जे होतं ते मिक्स करून घेत होते, थोडंफार राहिलेलं होतं मेथीची खारी खोबऱ्यामध्ये गहूच्या पावडरमध्ये मिक्स करायची, तर ती मिक्स करून घेते व्यवस्थित, म्हणजे.
छान असं तोपर्यंत माझा पाकही तयार होईल गुळाचा आणि लाडू पण झटपट होतात, खूप काही जास्त वेळ पण लागत नाही. आणि बघा आता गूळ वितळायला लागलेला आहे, तर छान त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. बघा अशी आपल्याला कन्सिस्टन्सी पाहिजे, मग तर फक्त त्यामध्ये वितळून घ्यायचं. खूप जास्त काही मेहनत करायची गरज नाही किंवा खूप जास्त एकदम कडक पाक नाही करायचं, नाही तर लाडू कडक होतात. तुपामध्ये फक्त वितळून घ्यायचं, असं पातळ झाला की त्यानंतर आपलं जे सगळं काही आपण काढून घेतलेलं आहे खारी खोबरं वगैरे, तर त्यामध्ये टाकून द्यायचा. थोडंसं कोमट होऊन नाही द्यायचं, लगेच गरम असेल ना ते एक पाच एक मिनटं राहू द्यायचं आणि लगेच टाकायचं. थंड झाल्यानंतर पण गूळ हा जो आहे ना तो घट्ट होऊन जातो आणि लाडू व्यवस्थित होत नाही, तर लगेच टाकायचं. तर छान आता मी मिक्स करून घेत आहे. घेताना काहीतरी आपलं घमेलं वगैरेच घ्यायचं, टोकर वगैरे प्लास्टिकचं घ्यायचं नाही, कारण गरम असतं, त्यामुळे प्लास्टिक वितळू पण शकतं त्यासाठी. तर इथं मी छान आता गरम आहे तोपर्यंत ना असं चटणीने मिक्स करून घेते, म्हणजे छान मिक्स होईल त्यामध्ये आणि हाताला चटकाही बसायला बसायला नको म्हणून. तर बघा भरपूर असे लाडू तयार होतील, कारण माझे गहू जास्त होते, मम्मीने गहू जास्त दळून दिलेले होते, म्हणजे इकडं तिकडं वाया जाण्यापेक्षा लाडूमध्ये घातले तर ते पण खाण्यात जातील. तर बघा इथं मस्त छान आता मी मिक्स करून घेतलेलं आहे, हाताने पण मिक्स करून घेतलं. जे गोळे तयार होतात ते पण छान फोडून घेतलेले आहे. आणि बघा आमचं पिल्लू पण लाडू बांधतोय, आता पिल्लू पण लाडू बांधणार आहे माझ्यासोबत, तर त्याचं पण चालू होतं, जशी मी बांधते त्याच पद्धतीने बांधायचं काम. ते बघ लगेच ऑलरेडी बांधून पण घेतला. जसं मी करते मुलं <laughs> म्हणजे आपण जसं करतो ना तसंच मुलं सेम करतात, त्यात काहीच बदल नाही. बघा लगेच लाडू वगैरे आणि कपडे पण खराब, पसारा पण भरपूर, असं लहान मुलांचं काम असतं असो. तर आता मी पटपट बघा, आणि लाडू पण लगेच वळला जातो, नंतर काही तूप वगैरे टाकायची गरज पण पडत नाही. तर तुम्हाला वाटलं खूप कोरडं कोरडं वाटते तर त्यानंतर तुम्ही त्यामध्ये थोडंसं तूप गरम करून टाकू शकतात, नाही नाहीतर काही गरज पण पडत नाही. तिथं छान आता मी लाडू वळून घेते. तर बघा मस्त असे लाडू वळले जात आहेत, लगेच होतात आणि पौष्टिक आहे. तुम्ही यामध्ये बाकीचे पण ड्रायफ्रूट टाकू शकतात, पण मी ड्रायफ्रूटचे वेगळे लाडू बनवले होते त्यामुळे ते नाही टाकले. तर आता एवढे लाडू बनवण्यासाठी भरपूर वेळ लागेल. तर आता पिल्लू आणि मी बनवते, जवळपास मला दोन तास तरी लागतील. तर पटपट आता बनवून घेते. तर एकदम सोपे आहेत, तर तुम्हीही बनवू शकतात. तर मस्त छान तुम्ही बनवले असेल थंडीमध्ये. माझा हा व्हिडिओ जो आहे तो खूप लेट झालेला आहे, पण म्हटलं चला बनवला आहे तर तुमच्यासोबत शेअर करूया. कधी ना कधी गरज पडते ड्रायफ्रूटचे लाडू म्हणा, मेथीचे लाडू म्हणा, आणि दुधामुळे अजिबात मेथीचे ह्याने लाडूमध्ये कडू वगैरे लागत नाही. पिल्लू पण आवडीने खातोय, तर म्हणजे काहीच कडू होत नाही. जर तुम्हाला दुधात नसेल आवडत किंवा नसेल आवडत टाकायचं तर तुम्ही तूप घ्यायचं आणि तुपामध्ये दोन ते तीन दिवस मेथी भिजू घालायची आणि नंतर मग लाडूमध्ये टाकायची. तर एकदम मस्त छान असे लाडू बनतात, खायलाही पौष्टिक आणि मेथीमुळे आपलं कंबर वगैरे दुखत असतं, हाडं वगैरे, तर त्याच्यासाठी पण चांगलं असतं, केसांसाठी पण चांगलं असतं आणि सगळ्यांसाठीच मेथी चांगली आहे. त्यामुळे थंडीमध्ये मेथीचे लाडू हे खायलाच पाहिजे.
तर मस्त छान आता लाडू वळून घेते आणि झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. तर बघा, मस्त छान भरपूर असे लाडू तयार झालेले आहे. दोनशे तर सहज झालेच असतील, दोनशे नसेल झाले, जवळपास दीडशे किंवा मग एकशे वीस असे झाले असेल. मी पण काही काउंट वगैरे केले नाही. आणि बघा, एकदम पौष्टिक आणि मस्त छान लाडू तयार झालेले आहे. तर नक्की ट्राय करून बघा आणि लाडू कसे झाले आहे तेही कमेंट करून सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, bye.